सर्वांना नमस्कार. काय म्हणता सगळे? कधी कधी असं होतं ना की अचानक गोड खायची खूप इच्छा होते, पण बाजारात जायला नकोसच वाटतं. अशा वेळी मी काय करते, फक्त तीन साहित्य घेते आणि हे झटपट असे लाडू बनवते, ते पण खवा आणि पाक न वापरता. अगदी सोपे असे लाडू आहेत, नवशिक्यालाही सहज जमतील. हे लाडू फक्त दहा मिनिटात पटापट तयार होतात आणि पटापट संपतात सुद्धा. चला तर मग अशा या सुपर टेस्टी लाडू बनवायला सुरुवात करूया. आज आपण बघतोय नारळाचे लाडू. सुरुवात करूया आपल्या रेसिपीच्या मुख्य घटकापासून. दीड कप डेसिकेटेड नारळ घेतला. आता हा बाजारामध्ये सहज मिळून जातो. जर तुम्हाला हा सुकलेला नारळ वापरायचा नसेल तर घाबरू नका, दुसरा ऑप्शन आहेच की. याऐवजी ओला नारळ जरी वापरला तरी सुद्धा लाडू छानच बनतील. कढईमध्ये घातलं दोन चमचे साजूक तूप. गोड पदार्थात तूप नाही असं होणारच नाही आणि तुपाशिवाय लाडू तर अपूर्णच आहेत. गॅस मंद आचेवरती ठेवला आणि त्यात टाकला डेसिकेटेड नारळ. चार ते पाच मिनिटांसाठी नारळ मंद आचेवर परतून घेतला. नारळ परतताना सतत तो हलवत राहायचा, नाहीतर तो पटकन करपून जातो. साधारणतः पाच मिनिटं झाल्यावर नारळाचा खमंग सुगंध यायला लागला. हळूहळू नारळ हलक्या सोनेरी रंगात बदलत गेला. चला, नारळ तर परतून झालाय, आता वेळ आली त्यामध्ये दूध टाकायची. एक कप कोमट दूध वापरलं. आपल्याला लाडू मऊ पाहिजेत ना, तर त्यासाठी वापरले दूध. त्यानंतर हे सगळं एकत्र करून घेतलं. तीन मिनिटांसाठी हे मिश्रण परतून घेतलं. दूध हळूहळू नारळात मुरत गेलं आणि यांची एक चांगली स्टीम बनले. यांच्या या जुगलबंदीमध्ये वेळ आली ती साखर टाकायची. पाव कप साखर घालून मिश्रण सगळं एकत्र करून घेतलं. यामध्ये तुम्ही साखर पावडर घातली तरी सुद्धा चालेल. साखर विरघळली की मिश्रण सतत हलवून घेतलं आणि हे सगळं हळूहळू घट्ट होत गेलं. गॅस मंद आचेवरती ठेवून सहा ते सात मिनिटांसाठी मिश्रण परतून घेतलं. चला, आता हे सगळं तर घट्ट झालंय. आता वेळ आले लाडवांची चव आणि सुगंध वाढवायची, तर त्यासाठी टाकली अर्धा चमचा वेलची पावडर. मिश्रण पुन्हा एकत्र करून थंड व्हायला ठेवून दिलं. चला, लाडवाचं मिश्रण तर थंड झालंय, आता लाडू बनवायला घेतले. लाडू बनवण्यासाठी मिश्रण आपलं सज्ज झालंय. लाडवाचे छोटे छोटे गोळे करून घेतले. तुम्हाला जेवढ्या आकाराचा लाडू पाहिजे तेवढा तुम्ही आकाराचा बनवू शकता. एकदम गोल गोल आणि परफेक्ट असे लाडू तयार झालेत. अगदी सहज हे लाडू वळले जातात. आता लाडू थोडे सजून दिसले पाहिजे ना, तर त्यासाठी एका प्लेटमध्ये डेसिकेटेड नारळ घेतला आणि ह्या नारळामध्ये तयार लाडू चांगलाच घोळवून घेतला. लाडवांना बाहेरून कोटिंग केल्यामुळं त्यांना एक छान लुक येतो आणि ते चवीला अप्रतिम लागतात. चला, एक लाडू बनवून तर तयार झाला. अचानक घरी पाहुणे आल्यावर त्यांना काय खायला देऊ असा विचार येतो ना, मग हे लाडू पटकन बनवायचे, अगदी झटपट तयार होतात. बाकीचे लाडू सुद्धा अशाच प्रकारे बनवून घेतले. सगळे लाडू बनवून तयार झालेत. त्यावर थोडी सजावट पण पाहिजे ना, तर त्यासाठी यावर टाकले थोडेसे पिस्त्याचे काप आणि अशा प्रकारे तयार आहेत आपले नारळाचे लाडू. बरं, हे लाडू तुम्ही उपवासाला खाल्ले तरी सुद्धा चालतील. तुम्हाला ही रेसिपी आवडली का?
आवडले असेल तर लगेचच लाईक करा आणि हो, शेअर सुद्धा करा. आणि जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचसोबत बाजूला दिलेलं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, त्यामुळे तुम्हाला अशाच नवीन रेसिपींची खबर राहील. तुम्हाला जर अजून अशाच सोप्या रेसिपीज हव्या असतील तर वरती दिलेल्या आय बटनावरती क्लिक करून तुम्ही त्या पाहू शकता.